महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी STV Maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
देशी कट्टा घेऊन फिरणाऱ्या तरुणावर LCBची कारवाई, 41 हजारांचा मुद्देमाल जप्त. धुळे जिल्ह्यातील मोहाडी परिसरात दहशत माजवण्याच्या उद्देशाने गावठी पिस्तूल घेऊन फिरणाऱ्या तरुणावर स्थानिक गुन्हे शाखेने कारवाई करत त्याच्याकडून एक गावठी कट्टा, जिवंत राऊंड असा एकूण 41,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. माननीय विशेष पोलीस महानिरीक्षक नाशिक परिक्षेत्र आणि माननीय पोलीस अधीक्षक धुळे यांनी जिल्ह्यात अवैध शस्त्रधारकांविरोधात मोहीम राबवण्याचे निर्देश दिले आहेत. त्यानुसार दिनांक 2 जुलै 2025 रोजी LCBचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे मोहाडी पोलीस ठाणे हद्दीत कारवाई करण्यात आली. या कारवाईत समीर हरुण खाटीक, वय वर्ष 21, राहणार रानमळा, तालुका जिल्हा धुळे, हा संशयित तिखी रानमळा रोडवर एक कट्टा कमरेला खोचून फिरत असताना पोलिसांनी पकडला आहे. त्याच्याकडून एक देशी गावठी कट्टा, मॅगझिनसह 40,000 रुपये किमतीच्या दोन जिवंत राऊंड 1000 आणि एकूण 41,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी पोलीस नाईक जगदीश सूर्यवंशी यांच्या फिर्यादीवरून मोहाडी नगर पोलीस ठाण्यात भारतीय शस्त्र अधिनियम 1959चे कलम 325नुसार गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. सदर कारवाईत पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, पोसई Chetan Munde, police head constable Prashant Chaudhari, Ashish Kumar Wankhede, police constable Rahul Giri, Kamlesh Suryavanshi, Harshal Chaudhari, सहाय्यक police head constable Sanjay Surse, फिर्यादी पोलीस कॉन्स्टेबल जगदीश सूर्यवंशी यांनी सहभाग घेतला.
तिखी रानमळा रस्त्यावर मोहाडी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये समीर हरुण खाटीक, वय 21, हा तरुण एक अग्निशस्त्र पिस्टल आणि एक बुलेट असं स्वतःजवळ बाळगत असल्याबाबतची गोपनीय माहिती मिळाली होती. त्या अनुषंगाने PSI Chetan Munde, police हवालदार प्रशांत चौधरी, पोलीस हवालदार आशिष वानखेडे, पोलीस हवालदार हर्षल चौधरी, कमलेश गिरी, कमलेश सूर्यवंशी, राहुल गिरी असं सर्वांची टीम त्या ठिकाणी पाठवली असता त्यांनी खात्री केली आणि सदर व्यक्तीच्या जवळ आम्हाला तो पिस्टल आणि बुलेट मिळून आले. त्यावर भारतीय शस्त्र अधिनियम कलम 325 प्रमाणे मोहाडी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे व मोहाडी पोलीस स्टेशनच्या वतीने पुढील योग्य ती कारवाई करण्यात येते.